हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे आज एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता उभा आहे सन्नी कार्सला. Sunny Cars, used car sales and purchase. याचं लोकेशन येतं बारामती पाटस रिंग रोड या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, असंख्य गाड्यांचा स्टॉकची आज माहिती आपण घेणार आहे. प्रीमियम सेगमेंटमध्ये या सगळ्या सर्व कार्स आहेत, जसं की होंडा सिटी म्हणा, वॉल्क्सवॅगनची पोलो म्हणा, इनोवा क्रिस्टा म्हणा, शेजारी मर्सिडीज बेंज म्हणा, त्यानंतर Forchuner लेजेंडर बॅक साईडला, असे असंख्य गाड्यांच्या स्टॉकची आपण आज माहिती घेणार आहे. तर बघूया आज आपल्याला आपल्या व्ह्युअरसाठी कोणती माहिती मिळते. तर सर्व हा व्हिडिओ खूप चांगला राहणार आहे. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल VP vlogs Baramati या युट्यूब चॅनलला, तर जरूर सबस्क्राईब करा. नवीन लोकांनी सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांनाही व्हिडिओ शेअर करा. लाईक करा, कमेंट करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका, जरूर कमेंट करा. तर बघूया सन्नी कार्सला आपल्याला कोणत्या गाड्यांची माहिती मिळते. तर चला जाऊया.
होंडा सिटी मॉडेल आहे 2018, MH 14 मध्ये 8.5 लाख रुपये प्राइस. त्यानंतर आहे पोलो 2015, प्राइस आहे 5.5 लाख रुपये. त्यानंतर आहे टोयोटा लेजेंडर, मॉडेल आहे 2021, प्राइस आहे 35 लाख रुपये. त्यानंतर आहे मर्सिडीज. मर्सिडीज आहे 2020, 32 लाख रुपये आपण कोट करत आहे. त्यानंतर आहे इनोवा क्रिस्टा, मॉडेल आहे 2021, 24 लाख रुपये आपण कोट करत. सेल्टॉस मॉडेल आहे 2021, 16.5 लाख रुपये आपण कोट करत आहे. त्यानंतर आहे Ertiga, मॉडेल आहे 2022, तिची आपण ऑफर 11.5 लाख रुपये कोट करत आहे. त्यानंतर आहे Forchuner, मॉडेल आहे 2018, तिची आपण ऑफर करत आहे 26 लाख रुपये. त्यानंतर आहे इनोवा क्रिस्टा 2016, 15.5 लाख रुपये आपण कोट करत आहे. त्यानंतर अजून एक आहे इनोवा क्रिस्टा, मॉडेल आहे 2018, आपण तिची कोट करत आहे 19 लाख रुपये. त्यानंतर आहे हुंडाई Creta, मॉडेल आहे 2021, आपण तिचे 16 लाख रुपये कोट करत आहे. त्यानंतर आहे फोर्ड इंडिवर, मॉडेल आहे 2020, तिचे आपण 26 लाख रुपये कोट करत आहे.
नमस्कार सर, सनी मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मॅम. मॅम, तुमचं नाव?
अमृता नाव आहे माझं.
ओके मॅम, माझा युट्यूब चॅनल आहे. आज सन्नी कार्सला या ठिकाणी आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी मग आम्हाला कमेंट केली होती की तुम्ही जा आणि आम्हाला गाड्यांचा स्टॉक दाखवा. तर तुमच्याकडे आता कोणता गाड्यांचा स्टॉक आलेला आहे?
आपल्याकडे आता होंडा सिटी आहे, पोलो आहे, टोयोटामध्ये Forchuner आहे, लेजेंडर आहे, इनोव्हा क्रिस्टा आहे, अशा बऱ्याच गाड्या आहेत आपल्याकडे, आपण बघू शकतो.
ठीक आहे.
तर बघूयात आपण.
तर स्टार्ट कुठनं करायचं मॅम?
Honda city.
ठीक आहे, ओके.
होंडा सिटी 2018ची आहे, VX model, sunroof वाली, डिझेल मॅन्युअल, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे. ऑफर आपण तिची करतोय 8.5 लाख रुपये, निगोशिएबल प्राइस आहे, कमी होऊन जातील.
पॅनोरामिक सनरूफ मध्ये गाडी आहे?
नाही, नॉर्मल सनरूफ आहे.
नॉर्मल आहे.
हो.
ठीक आहे, ओके. चला, MH 14 passing, Pimpri Chinchwad.
14 मध्ये आहे, पुणे passing, Pimpri Chinchwad.
Okay, Volkswagen Polo.
Model आहे 2015, सेकंड ओनर मध्ये गाडी आहे, डिझेल मॅन्युअल.
Okay
offer आपण करतोय 5.5 लाख रुपये, निगोशिएबल price आहे, कमी होऊन जाते.
okay हा हा ठीक आहे. Negotiable, on negotiable.
हो.
ठीक आहे, नेक्स्ट.
त्यानंतर आपल्याकडे अवेलेबल आहे Forchuner लेजेंडर, मॉडेल आहे 2021, 4x2 automatic मध्ये, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे, ऑल शोरूम मेंटेन आहे.
ओके.
तिची आपण 35 लाख रुपये कोट करतोय, निगोशिएबल प्राइस आहे.
गाडीचं किलोमीटर काय आहे मॅम?
1.5 लाख किलोमीटर झालेला आहे.
1.5 लाख किलोमीटर.
हो.
तर पाहू शकता, गाडीचे टायर कंडिशन बघू शकता, ऑलवेज गुड आहे. गाडीची कंडिशन ही गुड आहे. व्हाईट कलर मध्ये लेजेंडर गाडी.
चॉईस नंबर मध्ये आहे.
काय कोट केली प्राइस?
35 लाख रुपये कोट करतोय, 32 पर्यंत द्यायची आपल्याला.
On negotiable. ओके, तर नेक्स्ट.
त्यानंतर आहे आपल्याकडे मर्सिडीज सी क्लास, 2020 मधली गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये, पॅनोरॉमिक सनरूफ आहे, डिझेल ऑटोमॅटिक, 65,000 किलोमीटर चालली आहे. ऑफर करतोय आपण 32 लाख रुपये, निगोशिएबल होतील त्यामध्ये पण. त्यानंतर आहे इनोव्हा क्रिस्टा, मॉडेल आहे 2021, ऑटोमॅटिक आहे, डिझेल, सिंगल ओनर मध्ये, नंबर पण चॉईस आहे.
ओके.
ऑफर आपण तिची करतोय 24 लाख रुपये, 22 लाख रुपयाला गाडी होऊन जाईल फायनल.
गाडीवरती लोन अवेलेबल आहे का?
लोन आपण फॅसिलिटी अवेलेबल आहेत, लोन करून देऊ आपण.
ओके, MH 21 passing मध्ये गाडी उभा आहे, 1177. नेक्स्ट.
त्यानंतर आहे आपल्याकडे इनोव्हा क्रिस्टा, मॉडेल आहे 2016 मध्ये, MH 12 मध्ये पुणे पासिंग गाडी आहे, second ओनर मध्ये आहे, diesel manual, Z आहे, top model, tyre new आहेत, किलोमीटर तिचं झालेलं आहे 1.5 लाख.
Okay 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 okay
आपण तिची प्राइस करतोय 15.5, 13.5 पर्यंत आपल्याला फायनल द्यायची आहे.
on negotiable.
हो.
ओके, तर पाहू शकता, खूप सुंदर अशी गाडीची कंडिशन आहे. गाडीचे टायर कंडिशन पण खूप गुड आहे आणि MH 12 पुन्हा पासिंग मध्ये गाडीचा नंबर ही चॉईस आहे 9991.
99.
चला, नेक्स्ट Forchuner.
त्यानंतर आहे Forchuner. ती पण MH 12 मध्ये आहे, पुणे पासिंग मध्ये. 2018ची, 4x4 automatic, Sigma 4 आहे, diesel, single owner, all showroom maintain car आहे. तिची आपण ऑफर करतोय 26 लाख रुपये, निगोशिएबल प्राइस आहे, कमी होतील.
ओके, ऑन निगोशिएबल प्राइस आहे.
हो.
नेक्स्ट.
त्यानंतर आहे किया सेल्टॉस. किया सेल्टॉस आहे 2021, जीटेक्स प्लस टॉप मॉडेल आहे, सनरूफ वाली, व्हेंटिलेटर सीट्स, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिक.
ओके. हा हा
तिची ऑफर आपण करतोय 16 लाख रुपये, निगोशिएबल प्राइस आहे.
ओके ओके.
ऑल शोरूम मेंटेन कार आहे.
सनरूफ छोटस दिलं येतं का? मून सनरूफ येतं?
हा, येस,
मून सनरूफ ना? ओके, मून सनरूफ येतं गाडीला. ऑटो मध्ये आहे गाडी.
ऑटोमॅटिक आहे.
गाडीची कंडिशन पाहू शकता, व्हाईट कलर मध्ये गाडी उभा आहे आणि MH 12 Pune passing number.
MH 12 Pune passing मध्ये. हो.
ठीक आहे. नेक्स्ट.
त्यानंतर आहे Ertiga. Ertiga आहे 2022, VXI optional आहे, petrol plus CNG, company fitted CNG आहे, सिंगल ओनर मध्ये, किलोमीटर फक्त 35,000 झालेले आहे, ऑल Showroom maintain.
ओके. हम्म. ओके. हम्म.
11.5 लाख रुपये आपण प्राइस सांगतोय, निगोशिएबल प्राइस आहे, कमी होऊन जातील.
ओके. तर पाहू शकता गाडीची कंडिशन, सिल्वर कलर मध्ये गाडी उभा आहे. गाडीची कंडिशन गुड आहे आणि महत्वाचं, गाडी मार्केटला अवेलेबल राहत नाही पेट्रोल सीएनजी, त्यामुळे नक्कीच जे माझे व्ह्युअर्स आहेत नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना आणि ही गाडी घेऊन जावा. तर नेक्स्ट बघूया अजून भरपूर.
त्यानंतर आहे इनोवा क्रिस्टा.
ओके.
मॉडेल आहे 2018, 2.4 V model आहे, मॅन्युअल मध्ये, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे, किलोमीटर फक्त 85,000 झालेला आहे, MH 12 मध्ये, पुणे पासिंग.
ओके. हम्म हम्म.
आपण ही जी ऑफर करतोय 19 लाख रुपये, निगोशिएबल प्राइस आहे, कमी होतील, ऑल शोरूम मेंटेन कार आहे.
ओके. तर पाहू शकता व्हाईट कलर मध्ये गाडी आहे इनोवा क्रिस्टा. गाडीचं आतली कंडिशन पाहू शकता, गाडीचे कुशन पाहू शकता, बकेट सीट मध्ये गाडी येते. हे इनोवा 2018चं मॉडेल, तर खूप चांगली कंडिशन आहे. टायरची कंडिशन ही गाडीची आहे. गाडीला मॅगव्हील आहेत. MH 12 Pune passing मध्ये आणि शक्यतो इनोवा क्रिस्टा मध्ये 2.4 V हे शक्यतो मॉडेल मिळतच नाहीये, ऑटोमॅटिक मध्ये जास्त करून मिळतं. हे मॅन्युअल आहे ना?
हो.
ओके, ठीक आहे.
त्यानंतर आहे हुंडाई Creta.
ओके.
मॉडेल आहे 2021, पॅनोरॉमिक सनरूफ वाली आहे, SX model, single owner मध्ये, चॉईस नंबर आहे, MH 12 मध्ये गाडी आहे, पुणे पासिंग.
हम्म. ओके. ओके.
तिची ऑफर आपण करतोय 16 लाख रुपये, निगोशिएबल प्राइस आहे, कमी होतील. किलोमीटर फक्त 58,000 झालेली आहे, ऑल शोरूम मेंटेन.
फक्त 58,000.
हो, ऑल शोरूम मेंटेन कार आहे.
ओके. तर पाहू शकता व्हाईट कलरची हुंडाई मधली Creta गाडी, SX मधली टॉप एंड मॉडेल गाडी आहे. ती ही गाडी शक्यतो मार्केटमध्ये अवेलेबल राहत नाहीये. आज तुम्हाला सन्नी कार्सला ही गाडी पाहायला मिळते. MH 12 3600 number आहे गाडीचा. नंबर खूप चांगला आहे आणि गाडीची आतली कंडिशनही बघू शकता. गाडीचं कुशन, गाडीचे टायर कंडिशन खूप मेंटेन ठेवलेले आहे गाडी आणि गाडीचं किलोमीटर ही 58,000 आहे. ओके, ठीक आहे.
त्यानंतर आहे फोर्ड इंडिवर, मॉडेल आहे 2020, 2 लिटर मध्ये आहे, 4x4, titanium plus आहे, पॅनोरॉमिक सनरूफ वाली, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे.
ओके. ओके.
चॉईस नंबर पण आहे, 7007 नंबर आहे. आपण ऑफर तिची करत आहे 26 लाख रुपये. त्यात निगोशिएबल प्राइस आहे, कमी होऊन जातील.
ओके ओके.
टायर न्यू ब्रँड आहेत.
यामध्ये मॉडेल पण दोन असतात ना का तीन असतात?
तीन मॉडेल येतात ह्याच्यामध्ये. 3.2 येतं, त्यानंतर 2 लिटर मध्ये पण येतं, 2.2 पण येतं.
बर. ऍव्हरेजला जर म्हणाय गेलं तर कोणत्या गाडीला जास्त ऍव्हरेज असतं?
2 लिटर मध्ये जास्त येतं.
2 लिटर्सला.
हो.
हे 2 लिटर्स आहे का?
हो.
ठीक आहे. फर्स्ट ओनर आहे?
हो, सिंगल ओनर मध्ये.
ओके. तर तुम्ही हा सर्व सनी कार्सला जर गाड्यांचा स्टॉक बघितला, प्रीमियम सेगमेंटमध्ये गाड्या आहेत. सर्व गाड्यांची माहिती आपण घेतलीच. थोडीफार माहिती तुम्हाला कळली नसेल तर जरूर सन्नी कार्सला एकदा व्हिजिट करा, म्हणजे सगळ्या गाड्यांची तुम्हाला इथं आल्यावर माहिती कळेल, जे माझे व्ह्युअर्स आहेत. मॅम, या ठिकाणी तुम्ही आता आपण सर्व गाड्यांची माहिती सांगितली, तर थोडस अजून जरा डिटेलमध्ये सांगा की तुमच्या कोणकोणत्या गाड्या अवेलेबल आहेत.
आपल्याकडे आता इनोवा क्रिस्टा तीन अवेलेबल आहेत, Forchuner तीन अवेलेबल आहेत.
ओके.
इंडिवर अजून आहेत आपल्याकडे, 2 दिवसामध्ये आपल्याकडे येणार आहेत. इंडिवर पण तीन अवेलेबल आहेत.
ओके, अजून स्टॉक येतोय?
हो.
ओके,
इनोवा क्रिस्टा तर तुम्ही तीन पाहिलंच.
बरोबर आहे.
2016ची एक आहे, 18ची एक आहे आणि 2021ची एक आहे.
ओके, तुम्ही लोनही करून देता?
हो, लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
लोन संदर्भात सांगा जरा थोडस. लोन कोणकोणत्या तुम्ही बँक टाईप आहेत तुमच्याकडे?
ऑल फायनान्स करू शकतो आणि बँक पण करून देतो आपण.
ओके, अजून काय सांगताल सनी कार्स बद्दल?
सनी कार्स मध्ये म्हणजे आपल्याकडे सगळ्या ऑल प्रीमियम कार्स आहेत.
ओके,
बारामतीमध्ये कोणाकडेच अवेलेबल नाहीयेत.
बरोबर आहे,
आपल्याकडे मर्सडीज, Forchuner, लेजेंडर म्हणजे सगळ्याच आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरोबर आहे. ऑलवेज म्हणजे ब्रँडेड गाड्यांचा स्टॉक आहे.
हो, आपल्याकडे सगळ्या 2018च्या पुढच्याच गाड्या आहेत शक्यतो.
ओके, ठीक आहे.
तर मग.
तर चला, आज आपल्याला बऱ्याच गाड्यांची माहिती मिळाली, मॅडमनी माहिती दिली. तर या ठिकाणी सनी कार्सला नक्की तुम्ही व्हिजिट करा. खूप प्रीमियम सेगमेंटमध्ये कार्स आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि बारामतीमधलं नामांकित एकमेव असं सन्नी कार शोरूम आहे. मी शॉर्ट व्हिडिओ केला होता, त्या टाइमला मला कमेंट आली होती व्ह्युअरची, तुम्ही एकदा जाऊन सन्नी कार्सला पूर्ण व्हिडिओ करा, म्हणून आज आम्ही हा ब्लॉग शूट केला. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये असं भेटणार आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला अजून कोणत्या कारची माहिती पाहिजे आहे, तुम्हाला कोणत्या शोरूमची माहिती पाहिजे आहे, तुम्हाला कोणत्या व्हिडिओ बद्दल माहिती पाहिजे आहे. जरूर मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आणि सबस्क्राईब करा चॅनलला, केलं नसेल तर. परत भेटूया, धन्यवाद.